पाणी हे मानवी जीवनाचं सगळ्यात अमोल अनमोल असतं. पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. परंतु महाराष्ट्रामधील उल्हासनगर असा एक असं एक शहर आहे की जिथे स्लम विभागात असल्या झोपडपट्टी विभागात ज्यामध्ये बहुजन वस्ती आहे, त्या बहुजन वस्तीमध्ये अनेक प्रकारचे अनेक जाती धर्माचे लोक राहतात, परंतु पर्टिक्युलर त्याच परिसरात पाण्याचा तुटवडा आहे. पाणी जरी येत असेल तर ते कमी वेळेत येतं. कमी वेळेत येत असताना देखील त्या पाण्यामध्ये देखील घाण असतं, घाणीचे साम्राज्य ज्याला म्हणलं जातं. तिथे कुठल्या प्रकारचं स्वच्छ पाणी येतच नसल्यामुळे महाडसारख्या जो महाडचं जे पाण्याचं प्रकरण होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडचा चवदार तळ्याचं जो आंदोलन केलं होतं की पाण्यासाठी, त्याच आंदोलनाला अठ्ठ्याण्णव वर्ष होत असताना त्याच दिवशी उल्हासनगर शहरातील स्वराज संघटनेचे अध्यक्ष जय गायकवाड यांनी संपूर्ण त्या परिसरातील जे महिला, पुरुष, तरुण मुलं, मुली यांच्यासोबत एक संघर्ष केला. त्या संघर्षामध्ये त्यांनी मटके फोड आंदोलन केलं आणि ज्यामध्ये त्यांनी उल्हासनगर महानगरपालिकेला एक दाखवून दिलं की या परिसरात पाण्याचा अत्यंत तुटवडा आहे आणि वेळेवर पाणी द्या, स्वच्छ पाणी द्या, यासाठी तो संघर्ष संघर्ष होता. आणि येणाऱ्या काळामध्ये जर अशा प्रकारचं जर पाणी भेटत असेल तर मोठं आंदोलन उभं करण्याची देखील त्यांनी वाच्यता केलेली आहे. सोबतच त्यांनी अनेक ज्या त्रासदायक घटना घडतात त्याबद्दल देखील त्यांनी वाच्यता केलेली आहे. त्याचप्रमाणे मोठं आंदोलन उभं करण्यास त्यांनी सांगितलेलं आहेच, परंतु त्यांनी महानगरपालिकेच्या आयुक्त यांना देखील एक संदेश दिलेला आहे की तुम्ही आम्हाला पाणी द्या, स्वच्छ पाणी द्या. या सगळ्या संघर्षामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात महिला वर्ग होता, सोबतच स्वराज संघटनेचे जे कार्यकर्ता होते त्यांनी देखील यामध्ये सहभाग घेतला होता. या आंदोलनातून एकच निष्पन्न निघते की फक्त आणि फक्त तळागाळातील आणि बहुजन समाजातील जिथे कुठे वस्ती असतात त्याच वस्त्यामध्ये अशा प्रकारचं पाणी दिलं जातं. जेवढं श्रीमंत गडगंज जिथे असतात त्यांचा जास्त पाणी दिलं जाते, स्वच्छ पाणी दिलं असतं. सुभाष टेकडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर झालेल्या या आंदोलनाला ज्या स्थानिक नागरिकांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात सहभाग देऊन पाण्याचा संघर्ष हा सुरू करून दाखवलेला आहे.
आज या ठिकाणी आपण पाण्यासाठी याला आंदोलन किंवा मोर्चा नाही म्हणता येणार, पण आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी जगातलं पहिलं पाण्यासाठी आंदोलन केलं होतं. आणि बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की हा जो पाण्याचा संघर्ष आहे हा मानवी हक्कासाठी आहे. आणि आज त्या आंदोलनाला अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झाली आणि अठ्ठ्याण्णव वर्ष झाल्यानंतर पण आपल्याला तोंडाला पाणी मिळत नाही. ही या खरा या देशातली खरी जी वास्तव आहे हे या ठिकाणी आज आपण दाखवून देण्यासाठी महानगरपालिकेला आलेलो आहोत.
आज अठ्ठ्याण्णव वर्षानंतर देखील पाण्यासाठी आपल्याला जर मोर्चा करावा लागत असेल तर आपण नेमकं स्वातंत्र्य झालो आहोत का? आणि आम्हाला या देशात अजून किती वर्ष तुम्ही पाण्यापासून वंचित ठेवणार आहे हे विचारण्यासाठी महानगरपालिकेला आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आजचा हा जे आंदोलन आहे हे फक्त महानगरपालिकेचं लक्ष वेधण्यासाठी आहे की आजच्या दिवशी आमच्या बापांनी पाणी संघर्ष केला होता आणि आज आम्ही तुमच्या विरोधात दंड थोपटलेले आहे. आणि तुम्ही जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर हा जो आंदोलन आहे हे कुठल्या स्तराला जाईल आणि या पाण्याच्या घोट्यासाठी आम्ही काय करू शकतो हे तुम्ही बघितल्याशिवाय राहणार नाही.